आता सर पाच वर्ष भरग्या काबराल आमदार सरपंच काय खबर नसतात एक भरगे आपल्या मम्मी बरोबर थंय ये आणि ते राहले चित्रत पहिले आणि तिची मम्मी सांगते का घरी या म्हणून ते म्हणता ना आपल्या काब्राल सराकडे जाय ती मम्मी सामकी झाली की इतले गर्देन खे काब्राल सर आशिल्लो शेजीर आशिल् लास्टक माझेकडे येऊ म्हाका आहे आपल्या मम्मी घेऊन येले आणि पण ती सर आपल्या काबराल सरा बरोबर मेळप जाय आणि त्या गर्देतल्यानंतर ते वचन काब्राल सराकडे फोटो मारतकीर मागीरच रडपाचे थांबले आणि ते घरे गेले इतकं काब्राल सराचे भुरग्यांक सुद्धा हे असतं की बाबा ही धाकटी दाखटी की काब्राल सर काब्राल सर आपल्या ऑफिसात ड्रायवर चॉकलेटीचे चोकले, पॅकेटच दवरतात म्हणजे कॅडबरी त्यांना खबर हा की भरगी येतली आणि चॉकलेट घेतली हा खूप फाटी सांगला माझ्या मिस्टरांनी जेव्हा फर्स्ट दोन हजार माझे मॅरेज झाले त्यांना फर्स्ट हा इलेक्शन केलं आणि त्याच्यापासून ते इलेक्शनला निवडून येत असा ह्याच्या फुडे येतले काहीच दुबाव ना पण त्यांचे काम आम्ही पळलं टू थाऊझ बारां हाय त्यां पण नेक्स्ट ह्या हाय पहिले अरे टू थाउजंड बारा था। इतके फेमस एम एल असा त्याच्या उपरांत आम्ही तेका सेकंड टाइम निवडून हाडलो त्याच्या उपरांत आम्ही त्याचे काम पण आणि थर्ड टाइम निवडून हाडलो पण थर्ड टाम निवडून हाडना हवे पळेले की या कुडचड्यार थर्ड टाइम अशी हॅट्रीक करपी एकूण आमदार असा तो निलेश काब्राल सर त्या लागून मोठा ताळ जायचं म्हाका दिसता कारण ही हॅट्रीक कोणीच केलं ना आमच्या आमदारांनी करून दाखवली कारण कियाक पॉसिबल झाले हे सगळे कारण तुमकां लागून जे कुडचड्यावर त्यांची माया ममता प्रेम हे तुमकां तुम्ही त्यांच्यावर एक विश्वास दौरला आणि त्या आमदार मुखार सरॉम तीन फावटी निवडून असा खरंच एक उमेद अशी दिसता म्हाका आणि त्यांचे कार्य असा ते सतत चालू नमस्कार सगळ्यांना योकार मोघस्कार मुद्दाम उलोव उभं म्हाका याद जाता सरटीन एटी सेव्ह हा शिवसेनेचो मेंबर उपशाखा प्रमुख म्हणून हा कार्य करतालो आणि त्या वेळा माझ्या दुकान सॉरी माझे दुकान काढाव लाडे आणि सर यत्न वयता डेली जे आपल्या ड्युटीवर ते दिसतालो सर काही शिवसेना आणि सर मागे बी जे पी जॉईन झालो बी जे पी जॉईन हा आमच्या शिवसेनेच्या माध्यमाच्या आरती बुक प्रिंट करतालो सगळ्यांना खबर तो सरांचा एड घेतालो सर मला सदांच म्हण की तुका बी जे पी लागना आपल्या शिवसेना लागना तो आपल्याचा एज ए फ्रेंड हे सगळे करता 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 जवळ जवळ तीस वर्ष झाली फर्स्ट पेजीचे सरचं फोटो असतालो पण हा शिवटपाला शिवसेनच तीन चार वर्ष झाली दैनिक त्या टाइम्सचा एज ए जनरल सेक्रे जनरल अँड मॅनेजींग एडिटर म्हणून नेमणूक झाली आणि तेनच म सरां सांगले की तू शिवसे बी जे पीक जॉईन जर आणि हा बी जे पीक जॉईन झालं म्हणून हा सरा लेन देव भरकर म्हणत आणि सर म्हणजे आमच्या दिसलो जर नंद बाब यो हो, नंद बाब यो अशाच आमकां येवपाक सदांच फुडें घेतात त्या खात म्हणतात जी जाय आम्ही करतात आणि आमदार आमच्या बरोबर असो आमकां सपोर्ट करतात जी प्रत्येक कामां जी करपाक आणि म्हणून ता उगीच एवॉर्ड अवॉर्ड जालो ना कित्याक चाळीस आमदारां भितर ताका हो थर्ड कित्याक फस्ट एक जाल्लो सेकंड जाल्लो थर्ड आमदाराक मेळिल्लो आसा आणि एक कुडचडकरचा एक अभिमान हो आमदार आमकां एक कुडचड्या लाभला कित्याक असो आमदार आमकां कुडचड्यार मेळपाक शकना आनी मेळचोय बी ना जेन्ना लोकमतान तांचो सन्मान केलो आनी त्या वेळार सुत्र जे आशिल्ले ताणें सांगले की काब्राल सराक जर फोन केलो त्या वेळार जर घेतलो ना जाल्यार तो मागीर तरी तो परत करता मागीर तो वळखीचो नंबर आसूं किंवा अनओळखी नंबर आसूं म्हळ्यार हंड्रेड पर्सेंट तो फोन घेता त्या वेळार किंवा मागीर तरी घेता मोठ्यान ताळी जावपाक जाय कारण अशे बाकीचे आमदार जे आसात तुमक हो हा बाकीचं तर आमचा काब्राल सर्व जो <laughs> <laughs> दो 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 दो। <laughs> <laughs> तो त्या टायमार जरी फोन घेतला जाल्यार रातो बारा एक सुद्धा येऊन तो फोन तो करता रिटर्न करता हे हंड्रेड पर्सेंट सगळ्या लोकांक खबर असा शिवाय कोणाचा बड्डे असलो किंवा कोणाच्या घरात दुखद निधन झालं जो ते, तो ते तो ना प्रत्येक घरात भेट दिता आणि आपल्या ते कार्य फुडें व्हरता पहिले सुवातेर खऱ्यांनी आमच्या आमदाराचे अभिनंदन करता बेस्ट लेजिस्लेचर एवॉर्ड जे लोकमत त्यांना दिला खऱ्यांनीच या एवर्डाचे फावता आणि खऱ्यांनीच एक बरे आता सर्वानंद भगत सांगले की एक बरे सर्वे करून तांकां एवॉर्ड आसा आनी हो सर्वे जेन्ना जाता दिसता आम्ही भारतीय जनता पक्षाचे आमचे हे की अखेरच्या अखेर आमी मधी जाय आनी आणि दिसता खऱ्यांनीच एक आमचा भारतीय जनता पक्षाचा कार्य कार्यकर्तो असे म्हणून म्हणताले जाले अखेरच्या अखेर मनशामध्ये पावतलो आमचं निलेश बाब काबराला हो आम पळले असा आणि हे म्हणता असताना अखेरच्या अखेर मनशाक पावता केंद्र म्हणता आम्ही जेव्हा त्यांचे सगळ्याची नावं त्यांची याद असतात म्हणजे दिसता आम्ही कोणच असे ना असे जे सगळ्या जे आमच्या आख्या कॉन्स्टन्सीचे असे पळले जाल्यार त्यांचे सगळ्या नावात उल मारपा म्हणजे दिसतं एकूच आमदार असतो गोयात जो आमचा निलेश बाब काब्राल असा आयज जेव्हा अवॉर्ड दिता तेव्हा एक बरी सर्वे म्हणजे दिसता जाऊन आमच्या आमदाराक अवॉर्ड मेळले असा त्याबद्दल हा आमच्या आमच्या करतासनाख्या कॉन्स्टिट्युएंसीच्या लोकांचे कौतुक करता आणि त्यांना अभिनंदन म्हणता की तुमच्या आज खरे तरी आज एक आदार असे निवडून तुम्ही आणि दिलो आणि त्यांच्या कार्या खरी तुम्ही आज सहकार्य करता त्या खात्री खरी आज इत बर रेकॉग्नेशन झालं आणि आता आदारांक इतला मान मेळ आणि कुडचडीच्या सगळ्या लोकांक मान मिळालं असं देवस्थाना वटेन हा तुम सांगा सोदता की सुरवातीक जे हे देऊ स्टार्ट केले त्यांना दोन ट्रीपी हंगा माते घाति आणि मातेन सांगले हंगा आपण सत्तावीस दिसांभत हंगाम देऊळ उभे करता तुम्ही फक्त आपल्या ले, फाटल्यान उभी राहत म्हणून आम्ही मात भिले की हंगा परिस्थिती तशी आशिली की आगा देऊळ कसे जातले तरी सुद्धा आम्ही विश्वासाचे विश्वासचे देऊळ बांधपची तयारी केली आणि एक दोन मातयेच्यो तेन्ना आमकां आमचे कडेन कोणा कोणाकडे कांयच एक पैस हांव बसून बेकार देवूळ स्टार्ट केले आनीक इलेशा बांधले आनी, इले आनी साडी आम्ही साक बांधलेले देवळाक तुमच्या एकाचे फोटो बी मेळटा पयलींचे साक बांधून चारे वटेन आम्ही देवळ हांगा सुरवात केले त्यांना अशी एक आमची परिस्थिती झाली की देऊळ कसे जातले त्यांना देऊळ स्टार्ट करताना सारान पहिली सांगले अरे तुम्ही दूळ बांधता मरे आपण बरोबर असा किती जाय ते आपल्या सांगात आणि सरां सगळ्याच्यानी पहिली जे देवळां बांदपा जाय ते त्यांना रोखडेच आपल्यान हाडून आणून घातले आणि किती पय तुम जाय नी ते आपल्याला सांगा म्हणून आणि त्यांना पासून सरांग पय जो या देवळा हॅल्प करपा लागलेलो तो आजूनही आमकां त्या देवळाक मदत करीत असा आणि सांगपाचे म्हणल्यार आता उत्साह पयलीच हांगचे कसली परिस्थिती आसली ती तुका खबर पुरो आमी हांगा हे दिंडी उत्सव केल्लो दिंडी उत्सव करताना अक्षरशः तुकारामा बसून पायांक हंगा राखताले राखता ये सरक व्हाट दिसले आणि हांगा आमकां आतां आता उत्सव पहिली आपल्या स्वतः रावन ह्युअर्स कलेले कडे असतात हे त्याचे खास मोठेपण एक गजाल जाली हांव असो वयतालो सर फुडें गाडी घेऊन वयतालो आणि एकट्यान हांगा पुलाच्या कचरो काढून ते सायडीन सरान फुडें सरांत सायडीन मारून रावयलो आणि सांगले बाबा हे कचरो तुम्ही ओढप ना बरे भशेन सांगले आणि म्हाका तेन्ना स्ट्रायक झाले कित्याक हांव बी उदक्याची बाटल आमक आशिव की उदका बाटली पिल्ली भायर उडयताल त्या दिसाच्यान सर हेका खूब वर्ष झाली त्या हांव बी उदकाची बाटली पिल्ली फाटल्यान डिकीन उडयता रास करून ते करता तुमी मेन आसात खूप बरें दिसता की एक कलिग्स तेजे कडेन तेज्या त्याच्याबरोबर काम करपाची गेली तीन म्हाका संदी मेळ्ळी हे बरो एक उत्कृष्ट असा संसदपटू जो काम करपी आणि थोडेच उलपी पण मुद्देसुद्धा उलोवपी गोयचे विषय तो विधानसभेचा मानता सदांच आमचे जे आमी नवे आमदार तेन्ना त्यांना तो मार्गदर्शन करपी असो आमदार हांव झेडपी आसलेलो त्यांना ते पॉवर मिनिस्टर घरा आणि त्यांना त्याच्या घराकडे की आमच्या गांवांनी लायटीचे प्रॉब्लेम असा म्हाका उडास आसा की वेळाचेर म्हाका स ट्रान्सफॉर्मर नवे घालून दिले आणि खुपशी लायटीचे जे प्रॉब्लेम असले तेणी सॉल्व करून दिल्ले जेव्हा हा आमदार झाला ते पीडब्ल्यू मिनिस्टर पण हा पहिले की जेव्हा जेडपी टायमार सुद्धा जेणे वयताले तसे सेम त्या मंत्री सुद्धा झाले त्यांनी चेंज जाऊ न आमदारांना सुद्धा त्याच्या ऑफिसान सदात पहिले प्रिफरन्स असताना आणि तो खूप एक मानता की तू अशा मतदारसंघात निवडला की तुझे काम जाय जा, आणि माझी ते खूपशी पीडब्ल्यू असताना कामं करून दिल्या असे एक कुडचडकरांचे आवडते असे आमदार हा आताच बरोबर त्याच्याबरोबर पंधरा मिनिटात देवळान बसलेलो प्रत्येक जो दौळात येता नाव घेऊन उलो मारतालो आणि तुम्ही सांगल्या प्रमाणे प्रत्येक कार्यकर्त्यात प्रत्येक लोकांचे ते उलयता ते आणि खरंच दिसताले की त्याच्या सगळे आमदार असं असा की त्याच्या हे सगळे तुमचे कुडचडकार त्याच्या काळजात असं दिसता खूप ते काम तो तीन फाट निवडून येला फुडले फी निवडून येतला आणि गोयची सुधारगत आणि गोचा विकास कर तुमचे करडचडकरांचा जो उरला विकास देवान बरी शक्ती बुद्धी आणि आरोग्य सकल सर्गेस्थ तो जो प्रमोद सावंतांच्या नेतृत्वास भारतीय जनता पक्षाच्या सरकाराभीत अत्यंत प्रभावी असे काम करणारे ते मंत्री आशिले <smartan> आणि आमदार सुद्धा असताना विरोधक सदांच भितर जर सगळ्यात चढ आवाज कोण जर करताले करता आमदार म्हणून बाब काब्राल करताले सरकारचे बाजू विरोधकाच्या तोफखान्यात जर विरोध करपाचा असत सगळे एक स्टडी करून विचार करून आपले विचार जे ते असले त्या सुवातेर भारतीय जनता म्हाका याद जाता दोन हजार बाराची ज्या आम्ही परिवर्तन यात्रा केली स्वर्गेस्त मनोहरभाई परिकर यांच्या नेतृत्वासाठी आणि जेव्हा बसले आणि ठरले की खाली सुरुवात करण सुरुवाती बरी जाय परिवर्तन यात्रेची सुरुवात जर खरंची जर कुडचडे संघातल्यान करपाची आणि त्यावेळेस मतदार मतदारसंघात लिडरशीप जे असे निलेश बाब काब्राल हे करता आणि असं भव्य आणि दिव्यची सुरुवात परिवर्तन यात्रेची या मतदारसंघातल्या केली आणि त्याच नंतरची हिस्ट्री खबर जनता बाराच्या सरकार या अत्यंत सा। विश्वासू साथी म्हणून मनोहरबाई परिकरांनी निलेश बाब काबरालाक मुखार हाडलो आणि आज ते जे सेवा देतात त्यांना सुद्धा खूप अभिमान वाटतो कारण ज्या तर आज त्यांचा सत्कार जाता आज कुडचडेवासियांचा प्रेम मिळिल्ले ते जर पळत जे सगळ्यांना सार सार्थ अभिमान असा आम्ही पळत असताना निलेश बाबाचे कारगिर्द जशी हा सांगला की पीडब्ल्यूडी मिनिस्टर असले पॉवर मिनिस्टर असे गोयच्या ख प्रॉब्लेमात सडेतोड पडे त्यांचे वागप कसे सडे तोड उरव फाटल्यान काय दवरप ना आमची बारीक बारीक कामं आशिल्ली जेव्हा माझ्या माडा वैद्य माडा म्हणून केबल गेलो मेन लायटीचा हा सरा फुड्यान गेलो सर असं असं आय म्हणपाल काय ना आपण जे आपल्या मिनिस्ट्री मेळ्या घराकडल्यानं आपण पहिली चालू करतो अंडरग्राउंड केबलिंग आणि माझे घराकड कडल्यान त्यांनी पहिली केबलिंग चालू केली त्याच्या खात्री हा त्याच्या खूप खूप उपकारी सरची एक गजा सांगा सर आता ताणे म्हटले की टिकेट जी आहे ती मागे कन्फर्म जी तुमची तिकेट कन्फर्म ज पण काब्राल सर आता त्याच्या ऑफिसात मुद्दा बसून बसता त्याच्याकडे काय काम काम नसता पण माझा ती सवय आणि तो जन्ना लो लो। कामारा, कामारा जे लोक येताले त्यांना बोट दाखयला एकमत मारपासे कमळात कमळ दाखवता आपल्याक नी म्हणजे तो इतकं ते आशिले की बाबा आपण हंड्रेड पर्सेंट ते जे तिकेटीचे येतला तिकीट मेळ ना बाकीचे कसे करतात की आपल्या हा आपण उभं राहतो पण काब्राल सो तसं ना ते कमळ जे आशले ताका बोट दाखवताल आणि खरं आम्ही तुमक अशा पद्धतीन